मला वाटतं विशालजी की शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे आमचा शिवसेना पक्षही मानतो आणि हे विचार या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की पुष्कळ पक्ष मानण्याचा काही पक्ष देखावा करतात, पण आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे त्यांच्या कृतीतून पण दाखवतात की छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांचे विचार ज्या पद्धतीने काम करतोय आम्ही त्या पद्धतीने आम्ही दाखवतो. मला याच्यामध्ये सांगायचं आहे की पवार साहेबांचं वक्तव्य आता ह्या निवडणुकापूर्वी याच्यासाठी आलं असावं की महाविकास आघाडीमध्ये ते लढणार नाही आहेत किंवा लढले तरी लोकल पातळीवर ज्यावेळी युती करण्याची वेळ येईल त्यावेळी इतर पक्षांची दरवाजे त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांसाठी मोकळी झाली पाहिजेत. त्यांना लोकल पातळीवर ऍडजस्टमेंट करायला काही हरकत नसावी. भाजप सोडून, म्हणजे भाजप जेवढ्या सीट लढतंय त्या सीट सोडून इतर पक्षांच्या बरोबर ऍडजस्टमेंट करायला पवार साहेबांची संमती असावी असं मला खूप विचारांती वाटतंय. आणि त्याच्यामध्ये अजित पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्षही आला, आमचा शिवसेनाही आला आणि इतर पक्षही आले. म्हणजे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळेल, कार्यकर्ते थोडे सेट होतील. कारण आता काय झालंय की सत्तेपासून दूर कार्यकर्ते चळवळ करतायत, त्या सगळ्यांना थोडी ऍडजस्टमेंट करता येईल. ती ऍडजस्टमेंट पवार साहेब त्यांना करून देऊ इच्छितात आणि त्याच्यासाठी त्यांनी हे कुलूप तोडलं आणि त्यांनी एक मोठा रस्ता दिलाय की भाजप सोडून कोणाबरोबरही मी जाऊ शकतो. याचा अर्थ तोच आहे. आणि हे मला वाटतं या निवडणुकीपुरतं मर्यादित आहे. निवडणुकीनंतर पवार साहेबांची भूमिका कदाचित पुढच्या विधानसभेपर्यंत किंवा लोकसभेपर्यंत ही बदललेली असेल असं मला वाटतं.